कबीरगंज परिसरातून मोटरसायकल चोरट्याला तीन मोटरसायकलीसह शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. सोमवारी 1 जुलै रोजी 4 वाजता धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांना दिली माहिती. धुळे शहर पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसांपूर्वी मोटरसायकल चोरी संदर्भात तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने धुळे शहर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकासह तपास सुरू केला असता संबंधित मोटरसायकल कबीरगंज येथील एका संशयिताने चोरली असल्याची खात्रीशीर माहिती धुळे शहर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे धुळे शहर पोलिसांनी दिनांक 1 जुलै रोजी 12 ते 1च्या दरम्यान कबीरगंज परिसरात जाऊन छापा टाकला असता संबंधित इसमाला ताब्यात घेऊन या संदर्भात त्यास विचारणा केल्यानंतर संबंधिताने आपणच मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तपास दरम्यान त्याचे नाव, गाव विचारले असता पीर मोहम्मद मोहम्मद हनीफ, राहणार कबीरगंज, पाण्याची टाकीजवळ, धुळे असे सांगितले. त्याच्याकडून धुळे शहर पोलिसांनी तीन मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक 29/6/2024 रोजी धुळे शहर पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी तक्रार दिल्यावरून त्यांची मोटरसायकल हिरे मेडिकल कॉलेज येथे संदलच्या कार्यक्रमास गेले असताना तिथून चोरून नेल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने आमच्या गोपनीय बातमीदाराने आम्हाला खात्रीशीर माहिती दिली की कबीरगंज परिसरात राहणारा मोहम्मद पीर याने ती मोटरसायकल चोरून नेल्याची बातमी मिळाली. तर त्या घटनेच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे PSI Balasaheb Suryavanshi आणि स्टाफ अशांनी मोहम्मद पीर याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल तसेच गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल आणि त्याने धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेली अजून एक मोटरसायकल अशा तीन मोटरसायकलींसह अटक करून सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. सदर गुन्हा उकल करण्यासाठी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.